Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर जसं तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं की मी आप्यांचं भिजत घातलं, तर इतकं सुंदर ते फुललेलं आहे की बस, तुम्ही पण बघताय किती छान फुलून गेलं होतं ते. तर भरपूर पीठ झालं बरं का, आणि मला अंदाज आलाच होता की पीठ जरा जास्तच होईल, पण म्हटलं ठीक आहे चला एक दोन दिवस मस्त आप्पे खाऊया. तर काल सुद्धा मी आप्पे बनवले होते, पण काल मला ना तुमच्याबरोबर शेअर करायला काही जमलं नाही. तर आज सुद्धा मी आप्पे बनवणार आहे, तर ते मी तुमच्यावर पुढे शेअर करतेच. ही आहे तांदुळक्याची भाजी. तुम्हाला पण तांदुळक्याची भाजी आवडते का? तांदुळक्याची जेव्हा मी भाजी बनवेल ना तर नक्की तुमच्यावर शेअर करेल. पण जेव्हा तांदुळक्याची भाजी आपण बनवतो ना तेव्हा छान कांदा कट करून टाकायचा, त्यानंतर फक्त वाफे होऊन द्यायची, एकदम पाच मिनिटांमध्ये बनते आणि टेस्टी तर इतकी लागते ना की बस. आणि भाकर असली ना तर मग अजून मज्जाच वेगळी. तर मी बनवेल ना तेव्हा नक्की तुमच्यावर शेअर करणारच. आणि कारल्याची भाजी सुद्धा मला खूप आवडते बरं का, पण ह्या छोट्या छोट्या कारल्यांचीच बरं. जी काही मोठी मोठी कारले असतात ना शक्यतो आम्ही कधी आणतच नाही. जर छोटे नाही भेटले तरच मोठं आणलं जातं, पण छोटेच कारल्यांची भाजी, सुकी भाजी एकदम टेस्टी लागते. रस्सा भाजी सुद्धा कारल्याची करतात बरं का. आणि हे जे भाजीपाल्याचं काम आहे ना आणण्याचं, तर हेच करतात. आता तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर तुमच्यासाठी सांगते, दर रविवारी आमच्या घरी भाजीपाला आणला जातो. आणि भाजीपाला आणण्याचं काम आहे ना आहोच करतात, मी कधीही जात नाही. आणि मला ना जमतच नाही ती बार्गनिंग आणि मग कसा निवडून वगैरे घ्यायचा ते काही मला जमतच नाही, त्यामुळे भाजीपाला त्यांनाच आणायला सांगते. तर मग आता इथे आणि भाजीपाला पण खूप भारी आणतात बरं का, आणि त्यातले त्यात आहे ना वेगळा वेगळ्या पिशव्यांमध्ये करून आणतात. मग मला खूप निवडण्याचं आहे ना जे काम असतं ना मेन, तर ते राहत नाही. पटकन पाच एक मिनिटामध्ये तो निवडला वगैरे जातो. फक्त ज्या भाज्या असतात पालेभाज्या त्या निसायला वगैरे वेळ लागतो, पण असं छान वेगवेगळ्या पिशवींमध्ये ते घेऊन येतात, भारी वाटतं आणि खरंच छान भाजीपाला आणत असतात. तर आता इथे मी भाजीपाला आज आहे ना डायरेक्ट किचन वट्ट्यावरच ओतून घेतलेला आहे, कारण माझी झाडू फरची सगळं घर असं इतकं स्वच्छ आहे ना, आणि मग खाली जर ओतलं ना सगळीकडे मग पसारा, त्यातले त्यात मग सगळीकडे भाजी, मग मला पुन्हा ते झाडावं लागेल, पुसावं लागेल. त्यापेक्षा म्हटलं किचन ओट्यावरच आपण जे भाजीपाला आहे ना तो आज निवडूयात. सगळा भाजीपाला किचन वट्ट्यावर काढून घेतला, सगळा वेगळा करून घेतला आणि जे काही माझे स्टोरेज बॉक्सेस आहे ना त्यामध्ये हा भाजीपाला आता मी भरून ठेवणार आहे. आणि जशी भाजी ह्या स्टोरेज बॉक्समधनं संपते ना म्हणजे बनवल्यानंतर की लगेच मी तो स्टोरेज बॉक्स जो आहे तर तो धुवून आणि स्वच्छ ठेवून देत असते. आता हे तीन चार स्टोरेज बॉक्स माझे बाजूला धुवून वगैरे ठेवून दिले होते, कारण भाजीच नव्हती ठेवायला म्हणून साईडला ठेवून दिलं. आणि आता हा जो काही भाजीपाला आहे ना त्यामध्ये मी भरून घेते. आणि आता हे स्टोरेज बॉक्स मी तुम्हाला भरपूर वेळा सांगितले, तर हे मी मिशोवरनं मागवलेले होते. सहाचा सेट आहे, त्यामध्ये छान भाजी ठेवली जाते आणि जे काही पाणी थोडंफार भाज्यांना उतरत असतं तर ते पाणी ना असं खाली छान ती नेट जी आहे दिलेली त्याच्या खाली साचतं, तर भाजीपाला अजिबात आठ दिवस तरी अजिबात खराब होत नाही, सुकत सुद्धा नाही. तर छान आहे. आणि असं नाही की तुम्ही हेच स्टोरेज बॉक्स घ्यावे, याच्यामध्येच भाजीपाला ठेवावा. जे आपल्याकडे घरामध्ये अवेलेबल असतील प्लास्टिकचे जे काही डब्बे वगैरे तर ते घ्यायचे, त्यामध्ये छान सुती कपडा ठेवून घ्यायचा आणि शक्यतो कॉटनचा बरं का, आणि त्यामध्ये भाजीपाला ठेवू शकतात. फक्त एवढंच आहे की हे जे काही बॉक्सेस आहे ना, तर फ्रीज इतकं छान सुटसुटीत आणि नीटनेटकं दिसत असतं आणि कामही छान करतात. पण नसेलच आपल्याकडनं म्हणजे घेणं होणार नसेल किंवा घ्यायचे आहे पण सध्या जे आहे ते डब्बे आपण यूज करत असाल ना, तर त्याखाली असा कॉटनचा कपडा ठेवत जा आणि छान राहतात आणि छान असं नीटनेटकं आपलं फ्रीज ठेवत जा. तर आज आहे ना मी जे काही फ्रीज आहे ना त्यामध्ये हा सगळा भाजीपाला ठेवला आणि खरं सांगू तीन वेळा मी हा भाजीपाला चेंज केला बरं का. वरतून खालच्या ड्रॉवरमध्ये, खालच्या ड्रॉवरवरून वरती, आणि तुम्हाला पुढेही दिसेल अजून. आत्ता हे जे काही मी आवरून ठेवलं ना याच्यानंतर सुद्धा मी अजून चेंज केलेला, तर असं होऊन जात असतं. कधी कधी गोंधळच होऊन जातो आणि खूप म्हणजे असा जर पसारा झाला ना तो गोंधळ हा होतच होतो कामांचा. ह्या खालच्या ड्रॉवरमध्ये सुद्धा तुम्हाला एक प्लास्टिकचे जे काही बॉक्सेस दिसताय ना, तर ते पण कंटेनर आहे, ते पण सुद्धा खूप छान काम करतात बरं का. त्या ड्रॉवरमध्ये ती पूर्ण सहा मावले बाजूने सुद्धा जागा राहते, तर ते पण खूप छान आहे. तर दोन्हीही जे काही माझे स्टोरेज कंटेनर आहे त्यांची मी लिंक तुम्हाला डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, नक्की चेकआउट करा. आणि आता तुम्ही तिथं बघतायत की माझ्याकडे जे काही स्वीट्सचे डब्बे होते ना ते सुद्धा मी ह्या फ्रीजमध्ये यूज केलेले आहे. जे काही श्रीखंड वगैरेचे डब्बे असतात तर त्या ते सुद्धा मी यूज करते. असं काही नाही की हे आहे म्हणून हेच यूज करते, ते पण यूज करते. कमी जर पडले तर मग जे काही एक्स्ट्राचे माझ्याकडे बॉक्सेस आहे, डब्बे आहेत तर ते मी वापरत असते. फक्त त्यामध्ये मी जरा कॉटनचा कपडा वगैरे ठेवत असते जेणेकरून भाजीपाला लवकर खराब होऊ नये. तर जेवढा भाजीपाला बाकीचा होता तो सगळा ठेवला आणि ही जी काही कोथिंबीर होती ती निवडून घेतली आणि ती सुद्धा ह्या ज्या काही कपड्यामध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं कॉटनच्या, तर त्यामध्ये अशी छान रॅप केली आणि ते सुद्धा मी आता ठेवून देते. तर बघा किती सुंदर मी हे जे काही फ्रीज आहे तर व्यवस्थित ऑर्गनाईज केलं, व्यवस्थित तो भाजीपाला ठेवला, पण त्यातही काही माझं मन भरलं नाही. आणि आता पुन्हा मी ते पुढे जाऊन चेंज करते आणि तुम्हाला दाखवते का मी पुन्हा चेंज केलं सगळं.
जो काही भाजीपाला होता ना तो सगळा किती छान व्यवस्थित फ्रीजमध्ये सगळं ठेवून दिलं होतं. हे सगळं चेंज करण्याचं एकच कारण होतं की हे ग्रेप्स आम्हाला आलेले आहे वानुळा. तर गाव जवळ असलं ना तर असे वानुळे खूप येतात. तुमचं पण गाव जवळ आहे का? तुम्हाला पण येतात का वानुळे? नक्की कमेंट करून सांगा. ही जी काही द्राक्षांची पेटी आहे तर ती आम्हाला काल रात्रीच भेटलेली आणि कालच संध्याकाळी म्हटलं याला फ्रीजमध्ये ठेवूयात, पण उद्या सकाळी म्हटलं भाजीपाला आणलाच जाणार आहे तेव्हा फ्रीज थोडंसं क्लीन पण करता येईल आणि थोडीशी जागा करून फ्रीजमध्ये हे जे काही ग्रेप्स आहे ते ठेवता येईल. त्या हिशोबाने मी त्याला वरतीच ठेवलं आणि आता सुद्धा ठेवायचं तर माझ्या लक्षातच राहिलं नाही, कारण ती मी साईडला ठेवलेली आणि सगळं फ्रीज आवरून झालं. त्यानंतर मग आठवलं, अरे म्हणजे नंतर मला ती पेटी दिसली, अरे ग्रेप्स तर ठेवायचेच बाकी राहून गेले. आणि हा जो काही फ्रूट बॉक्स आहे ना मग मी तो रिकामा करून घेतला आणि त्याखाली ना मी जसं कॉटनचा कपडा म्हणत असते तर तसा कपडा एक ठेवून दिला, कारण नवीन फ्रीज आहे आणि काही काही डाग असे असतात ना कितीही काही केलं तर निघत नाही, मग त्यापेक्षा आधीच आपण काळजी घेतलेली बरी. तर दोन्ही जे काही बॉक्स आहे वरचा आणि खालचा, फ्रूट बॉक्स आणि व्हेजिटेबल बॉक्स, दोघांमध्ये मी खाली एक कपडा ठेवून घेतलेला आहे जेणेकरून काही डाग वगैरे नको पडायला त्याला.
म्हणूनच.
मी यामध्ये कॉटनचा कपडा आधी ठेवून घेतला, त्यावर छान पेपर ठेवला आणि त्यावर जेवढे काही ग्रेप्स होते ना ते सगळे छान ठेवून घेतले आणि सगळे ग्रेप्स त्या बॉक्समध्ये मावून गेले. आणि त्यामध्ये जो काही भाजीपाला होता, कैरी जास्त आणलेली होती आणि उन्हाळ्यामध्ये आम्हाला कैरी खूप आवडते, सकाळ संध्याकाळ तोंडी लावायला लागते, त्यामुळे कैरीला आम्ही कधीच विसरत नाही आणायला, आम्ही म्हणजे हे कधी विसरत नाही. तर तो सगळा जो काही भाजीपाला वगैरे होता तो खालच्या बॉक्समध्ये ठेवून घेतला आणि सगळा मावलेला. आणि त्यानंतर ही जी काही पपई होती ना तर ही पपई मी फक्त थंड होण्यासाठी ठेवली होती. फ्रीजमध्ये शक्यतो पपई ठेवत नाही मला माहिती आहे, पण थंड होण्यासाठी ठेवली कारण उन्हाळा खूप आहे, गरमी खूप होते आणि थंड फ्रुट्स खाण्यामध्ये ना एक वेगळीच मजा आहे. त्यामुळे थोडा वेळ तिला थंड होण्यासाठी ठेवलं होतं. आता छान ती गार झाली आणि ही पपई मात्र आहे ना खूप गोड नाहीये बरं का, खूप फिक्की होती आणि आम्ही सगळेजण खूप गोड खाणारे आहोत, तर इतकी फिक्की लागत होती, पण म्हटलं ठीक आहे. ती मी कट करून ठेवली आणि म्हटलं दुपारी जर वाटलं तर आपण छान तिचं मिल्कशेक करून पिऊयात. जेव्हा असे फ्रुट्स थोडेसे फिके किंवा मग थोडे खराब वगैरे व्हायला लागतात ना, म्हणजे टेस्टी वगैरे नसतात ना, तर शक्यतो मग ज्यूस किंवा मिल्कशेक करून प्यायचं, एकदम छान टेस्टी लागून जातात आणि मेन म्हणजे फ्रूट सुद्धा वाया जात नाही. तसं बघायला गेलं ना दररोज एक फ्रूट खाल्लंच गेलं पाहिजे, पण आपण काही इतकं लक्ष देत नाही, पण जेव्हा आपण आणतो ना तेव्हा तर नक्कीच खाल्ले गेले पाहिजे, वेस्ट नको जायला. पपई मिल्कशेकची रेसिपी जी आहे ना तर ती मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, नक्की चेकआउट करा आणि हो आवडली तर कमेंट सुद्धा करून सांगा कशी वाटली तुम्हाला.
तर आता मी इथे ना सगळा जो काही भाजीपाला वगैरे होता, जो काही माझा गोंधळ चालू होता ना, तो सगळा माझा आवरून झाला. आणि कधी-कधी असं होतं ना, कितीही कामं केली ना मनच भरत नाही. म्हणजे प्रत्येक वस्तू अशी प्रॉपर व्यवस्थित ठेवली गेली, त्याला व्यवस्थित एक जागा दिली गेली ना, तर मग ते कसं व्यवस्थित नीटनेटकं सुटसुटीत छान वाटतं आणि मग तेव्हा मन भरल्यासारखं वाटतं. मग चला व्यवस्थित काम झालं बरं का आजचं. तर हे फील झालं पाहिजे, तेव्हाच आपलं काम खऱ्या अर्थाने चांगलं होतं. तर चला आज माझं तर मन भरलं गेलं. सगळी कामं आवरून गेलेली आहेत. तर म्हटलं आता आपली पोटपूजेचं बघूयात, म्हणून आता छान अशी इथे मी आप्पे करायला घेतले. आणि हे आप्याचं भांडं आहे ना माझ्या लग्नातलं आहे, खूप दिवसांचं आहे, आजही मी यूज करते, एकदम छान दणकट आहे ते. आणि जुन्या ज्या काही वस्तू होत्या ना खरंच चांगल्या होत्या, टिकाऊ होत्या. पहिल्यांदा तर मी आप्पांबरोबर खाण्यासाठी आज चटणी बनवली. चटणीसाठी मी ना शेंगदाणे, खोबरं, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि भरभरून अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचं वाटण करून घेतलं, कढईमध्ये तेल घेतलं, जिरं, मोहरी आणि हे जे काही वाटण आहे ना तर ते टाकून घेतलं. आणि अजून दुसरी सुद्धा एक पद्धत आहे, जे काही वाटण आहे ना त्या वाटणामध्ये फक्त तडका मारून घ्यायचा, जिरं मोहरीचा तडका मारायचा आणि ते तडका जो आहे ना तो ह्या वाटणामध्ये टाकून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. तर अशी सुद्धा चटणी बनवली जाते, पण शक्यतो मी ना अशी उकळीची चटणी बनवते, छान लागते आणि थोडंसं टेस्टी पण होते. आणि त्यानंतर मग घेतले आप्पे बनवायला. आणि जे काही तुम्ही बॅटर बघितलं होतं खूप सुंदर असं फुललं होतं, त्यातलंच अर्ध बॅटर जे आहे ते बाजूला छोट्याशा भांड्यात घेतलं, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि भरभरून अशी कोथिंबीर टाकून घेतली. हे सगळं मिक्स करून घेतलं आणि लगेच आप्पे लावून घेतले. एकदम फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये आप्पे तयार होतात, खूप कमी वेळ लागतो आप्पांसाठी. आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि पुन्हा एक दुसरं भांडं जे आहे आप्पांचं ते लावून घेतलं. तर इथे रेडी आहे माझे आप्पे आणि चटणी सुद्धा, आणि त्याबरोबर थोडेसे ग्रेप्स सुद्धा घेतलेले आहेत. आणि आप्पे सुद्धा खूप छान फुलले होते. आणि आज भाजी पोळीला होती आमच्या घरामध्ये सुट्टी, आज फक्त आप्पे आणि ह्याच पिठाचे डोसे मी लावून घेतले होते. तर असा आमचा आजचा हा मेन्यू होता. संध्याकाळच्या वेळेला आम्ही आलो होतो डीमार्टला. आणि डीमार्टला येण्याचं कारण हेच होतं की आरुषच्या ज्या काही शॉर्ट्स आहे ना त्या थोड्याशा फाटलेल्या, आणि थोडं जरी फाटलं ना तो अजून बोट घालून अजून फाडून टाकत असतो. तर मग त्याला शॉर्ट्स घेण्यासाठी आलेलो. आणि तो शहाणा आहे ना, श्लोकची छोट्या छोट्या मुलांचे कपडे खरंच खूप सुंदर असतात आणि त्याला ना इतके टी शर्ट्स आवडायचे वेगवेगळ्या कार्टूनचे वगैरे होते. आणि तो श्लोकला दाखवायचा, हे बघ हे किती छान आहे, सुंदर दिसतोय तुझ्यासाठी. आणि पाच सहा टी शर्ट त्याने श्लोकला दिले आणि श्लोक फक्त ट्रॉली भरण्याचं काम करत असतो. आणि डीमार्टला जर गेलं ना त्याला ट्रॉलीमध्येच बसायला खूप आवडतं आणि आरुषला सांगतो मला फिरव, तर त्यांची ती मजा चालते आणि मी मात्र सगळं फिरून घेते. काय काय नवनवीन वस्तू आलेल्या आहे ना त्या बघत असते. आणि सध्या ना माझ्या बेडरूमचे जे काही कर्टेन आहे ना ते मला चेंज करायचे आहे, कारण ते खूप फेंट फेंट वाटत आहे. आणि मला आहे ना आता सध्या तरी असं वाटतं की असं छान डार्क कलर एखादा घेऊया ज्याच्याकडे बघून अजून फ्रेश वाटेल, तर असा मला कलर घ्यायचा आहे. कारण सगळ्या घरामध्ये जे कर्टेन आहे ना सगळे फेंट कलरमध्ये आहे. तर आता म्हटलं जरा हंकी पंकी असे मस्त कलरफुल पडदे घेऊया.
जेणेकरून अजून छान वाटेल. थोडंसं चेंज काहीतरी जर भेटला तर घेणार आहे, नाहीतर मग असं काही नाही घ्यायचाच आहे असं काही नाहीये. तर मी खूप पडदे बघितले, पण मला काही एकही त्याच्यामध्ये पसंत पडेना. फक्त जो काही येलो कलरचा सुरुवातीला दाखवला तोच एक आवडला. त्यानंतर मग कुशन कव्हरकडे गेली, तर कुशन कव्हरमध्ये मला हा जो काही कुशन कव्हर आहे ना खूप आवडला. आणि जे मला कुशन कव्हर आवडायचे ते सिंगल पीसच भेटायचा, काही होते तर ते एक दोनच पीस होते. आणि त्यांना मी विचारलं की अजून मला भेटेल का, तर ते बोलले नाही, इथे जेवढे आहे तेवढेच भेटतील. मग ते पण मी कॅन्सल केले. पण जे काही पीसवाला जो होता ना तो मला खूप आवडला होता आणि भेटले असते तर मग नक्की मी ते घेतलेच असते. आणि डीमार्टला गेला ना तर मुलांची खूप मजा होते. छान इकडे तिकडे फिरत असतात ट्रॉलीमध्ये बसून, आनंद त्यांना भरभरून भेटत असतो. आणि श्लोकला तर खूप आवडतं डीमार्टला फिरायला आणि डीमार्टचे जे काही पॉपकॉर्न आहे तर ते भैयान आवडतात. आणि असं कधीच होत नाही आम्ही डीमार्टला गेलो आणि पॉपकॉर्न नाही आणले. कधी कधी तर फक्त पॉपकॉर्नसाठी आम्हाला डीमार्टला जावं लागतं. तर असं सुद्धा आहे. तर खरंच खूप मजा येते, थोडंसं फिरूनही होतं, काय नवनवीन आलं ते बघून होतं आणि थोडं फ्रेश होऊन जातं. पण एवढंच आहे की जर एकदा घ्यायला लागलं तर खूप सारे पैसे सुद्धा खर्च होतात, पण ते आपल्या हातात आहे, आपल्याला घ्यायचं की नाही ते आपण ठरवायचं. जेवढ्या गरजेच्या वस्तू आहेत त्या घ्यायच्यात आणि बाकीचा ठेवून द्यायचा. तर चला इथे थोडीशी शॉपिंग केली, घरी आलो आणि घरी आल्या आल्या लगेच स्वयंपाक हा आपली वाटच बघत असतो. पटकन आली, सगळ्या पिशव्या वगैरे ठेवून दिला, थोडंसं पाणी पिलं, रिलॅक्स झाली आणि लगेच किचनमध्ये आली. पहिल्यांदा तर पटकन पीठ मळलं, पोळ्या करून घेतल्या, कारण आज आहे नॉनव्हेज. आणि नॉनव्हेज जेव्हा असतं ना पहिल्यांदा मी पोळ्या बनवून घेते, भात वगैरे बनवून घेते आणि नंतर नॉनव्हेज बनवायला घेते. चिकन मी इथे दोन तीन पाण्याने धुवून घेतलं, त्याच्यामध्ये हळद, धन पावडर आणि मीठ, जाड मीठ वापरलं, कोथिंबीर आणि हे सगळं जे आहे ना तर ते हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि दुसऱ्या बाजूला मी लगेच कुकर ठेवला, त्यामध्ये एक कांदा कट करून घेतला, जिरा मोहरी टाकली, कांदा त्यामध्ये फ्राय होऊन दिला आणि जे काही हे मिक्स होतं ना चिकन तर ते त्यामध्ये टाकून घेतलं. आता शिट्ट्या होईपर्यंत म्हटलं मसाला काढून घेऊयात. आणि आज जे कांदे आहेत ना तर ते मी डायरेक्ट गॅसवरच भाजायला ठेवलेले आहेत. नंतर मी ते थोडेसे फोडून घेतले आणि पुन्हा एकदा तव्यावर ते भाजून घेतले, कांदा, खोबरं, कोथिंबीर. आणि आता हा जो काही मसाला आहे ना तो गार होईपर्यंत आणि चिकन शिजेपर्यंत म्हटलं जेवढी भांडी आहे तेवढी घासून घेऊयात. भांडे घासेपर्यंत चिकन पण छान शिजलं आणि थोड्या वेळ पाण्याखाली मी ना जो कुकर आहे तो ठेवला. आणि आता इथे चिकन शिजलं की नाही ते चेक करण्यासाठी मग म्हटलं आरू चेक कर शिजलं आहे की नाही, नाही तर पुन्हा एक दोन शिट्टी घ्यायला. तर चिकन छान इथे शिजलेलं होतं. ज्या कुकरमध्ये मी चिकन शिजवलं त्याच कुकरमध्ये मी चिकनला फोडणी देऊन घेतली. जो काही मसाला बनवला होता तो छान तेल घेतला, तो मसाला टाकला. नंतर त्यामध्ये जो काही घरगुती मसाला आहे तो टाकून घेतला, हळद वगैरे मीठ सगळं छान ते तेल सुटेपर्यंत वाफवून दिलं आणि नंतर हे जे काही चिकन होतं त्यामध्ये टाकून घेतलं. छान इथे चिकन रेडी झालं. त्यानंतर मी जेवणं केली. जेवण झाल्यानंतर भांडे घासून घेतली, किचन वाटा स्वच्छ क्लीन केला, कारण उद्या आहे सोमवार आणि जे काही डीमार्टमधनं सामान आणलेलं आहे ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye.